मी एफ सी रोडवर आली आणि बघूया महिलांना असा काही अनुभव आलाय का, त्यांचा कोणी कॉन्टॅक्ट घेण्याचा प्रयत्न केलाय का?
नाही. नाही.
नाही, कधीच नाही.
पर्सनल वगैरे इन्फॉर्मेशन काय विचारली नाही आहे.
तुझा शॉपिंगचा अनुभव कसा आहे? सेफ वाटतं?
हां, safe.
Absolutely safe.
Absolutely safe.
पडळकरांचं वक्तव्य तुम्ही बघितलं का?
हो.
काय वाटतंय त्याबद्दल?
तुमच्यासारख्या ताई लोक कोणी आमच्याकडे येणार नाही. कुठल्या दुकानात जायचं का? बरं, दुकानदारांनी त्यांना नंबर विचारला किंवा काय विचारलं तर ते त्या दृष्टिकोनातून विचार करतील.
ह्या अशा प्रकारची वक्तव्य करताना निदान इथे येऊन सर्वे करावा, आमच्याशी बोलावं.
जिथं काही चार मुलं खऱ्या अर्थाने मॉमेडियन मुलं जिथं काम करतात मग तिथं त्यांचं नजर जाते. मग असं नाही झालं पाहिजे.
पण ह्यामुळे एफ सी रोडला एक क्लास ऑफ कस्टमर जो पूर्वी असायचा ते आता येईन असं झालंय. दुकानांमध्ये असं होतं असं म्हणू नका. सगळ्या संशय दुकानदारांवर संशय घेत आहे याचा अर्थ.
यातनं दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या. पहिली गोष्ट म्हणजे जी व्यापाऱ्यांनी सांगितली ती की असा कुठलाही अनुभव कुठल्याही मुलीला येत असेल तर त्यांनी पोलिसांशी आणि आमच्याशी संपर्क साधावा. दुसरी गोष्ट म्हणजे आमदार पडळकरांचं जर असं म्हणणं असेल तर ते दुकान नेमकं कुठलं आहे ते त्यांनी सांगावं, कारण त्यामुळे सगळा एफ सी रोड आणि इथले व्यापारी जे आहेत ते बदनाम होत आहेत. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे शॉपिंग करणाऱ्या मुलींना बऱ्यापैकी सुरक्षित असल्यासारखं वाटतंय. जे काही आहे ते तुमच्या समोर आहे. रिपोर्ट बघून काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.